तुमच्या मनात जो प्रश्न आहे, ज्याचं उत्तर तुम्ही शोधत आहात, त्याचं उत्तर ज्ञानेश्वरीत आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ज्ञानेश्वरीत आहे. त्यामुळे डोळे बंद करा. तुमच्या मनात जो काही प्रश्न आहे तो त्या ईश्वराला विचारा. आता ज्ञानेश्वरी उघडल्यानंतर जे उजव्या हाताचं पान आहे त्याच्यामध्ये तुमचं उत्तर आहे. आता अधिभूत जे म्हटले ते काय ते हेही संक्षेपाने सांगतो. ज्याप्रमाणे अभ्रक येतो व नाहीसे होतो त्याप्रमाणे त्याचे अस्तित्व भास मात्र आहे. नसणे हेच खरे स्वरूप आहे. पाच भूते परस्पर मिळून ज्याला स्वरूप आणतात ते नामरूपात्मक शरीर पंचभूतांना धरून असते. पंचभूतांचा संयोग झाला असता दिसते आणि भूतांचा वियोग झाला असता नाहीसे होते. त्या शरीराला अधिभूत म्हणतात. आणि जो प्रकृतीने केलेले कर्म मी केले म्हणतो, त्याचे फळ आपण भोगतो, तो जीवपुरुष अधिदैवत होय. जो जीवपुरुष जाणीवरहित चैतन्याची जाणणारी दृष्टी होय किंवा जो परमाने जाणणारे प्रमत्ता होय, तो इंद्रियाचा प्रवर्तक आहे. म्हणजे जो इंद्रियावर आरूढ होऊन व्यवहार करतो व जो स्थूल देहाचा संबंध सुटला असता संकल्परूपी पक्षाचा आश्रय घेऊन राहून वृक्ष होय. जो खरोखरच परमात्माच आहे व आपल्या निराळेपणाचा अहंकार निद्रेत झोपलेला असून जो परमात्म्याहून वेगळा झाला आहे, जो स्वप्नातील व्यवहाराने संतोष पावतो व कष्टी होतो. ज्याप्रमाणे घटातील आकाश घटामुळे मर्यादित दिसले तरी बाहेरच्या आकाशाप्रमाणे ते शुद्धच असते व बाहेरच्या आकाशाशी मिळाले ते, त्याप्रमाणे वृत्तिच्छिद चैतन्यस्वरूप जीवही वृत्तीमुळे मर्यादित असला तरी शुद्ध चैतन्यस्वरूप असतो व शुद्ध ब्रह्मचैतन्याशी मिळालेलाच असतो. पण तो वृत्तिमर्यादेचा अहंकार धारण करून आपल्या शुद्ध सच्चिदानंद स्वरूपाला व शुद्ध चैतन्य स्वरूपाशी असलेल्या ऐक्याला विसरल्यामुळे परमेश्वराहून वेगळा झाला आहे. त्याला जागृतीतील सर्व व्यवहार स्वप्नाप्रमाणे कल्पित असून ते सुखदुःखाचे भोगेही काल्पनिक असतात.
ज्यांचा कुणाचा हा प्रश्न असेल, ज्यांना कुणाला याची गरज असेल, त्यांच्यापर्यंत ईश्वर नक्कीच हे पोहोचवतील, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.